एकदमच धर धर. हो हो हो, कुर्ली कुर्ली बघू शकता, ही आहे दाखव.
घाल घाल घाल, कमी पाण्यात गरज घाल. खावलो.
नमस्कार मंडळी, मी मनीष शिरोडकर, माझ्या KonkanchaManish यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा स्वागत असा. तर मागच्या व्हिडिओत पण तुम्ही चांगला प्रतिसाद दिला, त्यामध्ये तुमचा खूप खूप धन्यवाद, आभारी असेल मी सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीवाल्यांचं. तर तुम्ही आज पण बऱ्याच दिवसांनी खूप पाऊस पडलेलो असा, त्यामुळे म्हटलं आज पण बघू जाऊया म्हणा. आज पण आता आम्ही मासे धरूच्यासाठी बाहेर पडलो. तर तुमका चला, कारण मासे धरताना मी तुमका प्रत्येक स्टेप दाखवू शकणार नाही, पण धरल्यानंतर तुम्ही बघा. पण धरताना काय काय जर दिसलो तर दाखवू शकतो, नाही तर मासे पण असे पळतात, कारण रात्रीच्या वेळी मासे गावना म्हणजे कठीण आहे, धरणा कठीण आहे, गावाक शकतो. तर बघूया आता किती गावतात काय, तर चला जाऊया आपण. हे देखो कुर्ली, थांब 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 थांब, बंटीने उसको धरली, दोन्ही ढेंग्याने धरता आहे बंटी. बारकी हाय कुर्ली. ओ हो हो, कुर्ली कुर्ली बघू शकता, ही आहे दाखव. ही बघा बारकी असा कुर्ली पण बघू शकता, अशी दिलो बघू आणि गावली कुर्ली. आता थोड्या वेळाने स्टेटस ठेवा मंदार सिटी सारखे बरी होती, पण ती आता वारली, आता घराकडे नेऊन ते का ठेव तू. चल
आणि ती करणी पडेगी. सुकेड एक जर उडी मारल्यानंतर गावात नाही.
सुकेडीक डेमको गावलो, डेमको बघू शकता. आणि जोरात घाल, इझिली घाल असं ते दाबून धर, दाबून धर, गावतलो गावतलो एकदमच धर धर गावलो. तर मंडईनु पहिलो डेमको गावलोला, हे बघा हे बघा हे बघा हे बघा पहिलो डेमको. थे थांबा, हे बघा बघू शकता पहिलो डेमको डेमको डेमको.
चल चल. तर मित्रांनो आता भेटलेले होते बघा, दोन खवळे भेटले. व्हिडिओ करू गावाक नाही, तुमका दाखवू कसे, थांबा. हे बघा जसे मोठे होते बघा, दिसत असतले. एका ह्याच्यात दोन मारले, तुमका दाखवू गावाक नाही. ह्याच्यात अजून एक हा ह्या कुंग्यात, तो बघा तो फिरता बघू. ते बघा दोन, तुमका कसे दाखवू. हा हे बघा दिसतात मा, हे बघा एका ह्याच्यात दोन जुळये गावले.
तर मंडळीनो ह्यो बघा, ह्यो एक गावलेलो असा खवळो, तुम्ही बघू शकता. बघू शकता ह्यो एक खवळो गावलेलो असा. असे दोन, हे तीन होते एका जाग्यात, पण दोनच गावले झापात. तर हे बघा, हा आता ठेवलो गावलो जसो. तर ह्या बघा, आणि ह्या झाप तुटला, ह्या बघा,
तुटक्या झापात दोन धावले.
तर दोन गावले इलो तर डायरेक्ट.
अच्छा हो हो दादा अडी हो हय असं हो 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 तू बो हैसरच हैसर ह्या ह्याच्यात पायत पुढे ये बो
पाणी खूप आहे.
हती सर हिसर थांबलेलो. हो बरे हती सर तिथे थांबलेलो. वाटतं काहीतरी गावला थंय बघूया. पाणी तर भरपूर आहे, ढोपरा इतके पाणी आहे, काय वाटणार ना गावात असा ढोपरात ते पाणी गावलो असा तरी गेलो असतो. पाणी बघितलं
होय होय हो हो
वर चढल्याशिवाय गावाचं ना. तर मंडळीनो भेटला वाटतं एका खवळो, बारको खवळो भेटलो चलता,
हो, बघू शकताय मग असे तीन होते एका जाग्यात, तीन होते मग असे एका जाग्यावर. तो ह्यो एक गावला आता दिसतोय पप्पांकडे.
पण तो मोठो होतो, ह्यो जरा दुसरा. पाणी भरा हो,
ह्या पावटी खूप जण इल्ले. हे बघा आता आधीच्या बाप्पांका काहीतरी गावला, बघ्या काय गावला आता. खवळच गावलेला मंडळीनो, बघू शकताय.
काहीतरी दिसता. घाल रे डायरेक्ट, घाल घाल घाल, कमी पाण्यात गरज घाल. गावलो बघ बघ, हात घाल मरे पटको, पायान तरी हाको ना गेलो. असा काय धरू गावलो अलगद धर, फाटा गेला त्या झाप. गावलो हॅलो बिलो नको, डायरेक्ट खायचं. बघा मित्रांनो अजून एक गावलेला.
तर मित्रांनो बघू शकताय अजून एक आहे गावलो. पाणी भरपूर आहे यावेळी, यावेळी पाऊस भरपूर लागलो त्यामुळे चपळ झालेले आहेत मासे, तरी पण गावलो आपण फायनली.
चल चल थे थे
एक तरी तुमका धरून दाखवतो. पप्पा धरा.
ह्या बघा मित्रांनो, झाप पण तुटला आहे बघा, तरी धरले हो. बघा कायच नाही, झाप तुटला दिसत आहोत. मोठा हलता काहीतरी खडे जाता बघूया. खोल गेलो पाणी तर नाही गावाचा गेलो वाटतं, गेलो मोठे आणि पाणी पण खूप हा. गेलो वाटतं, गेलो तर बघूया. गावलो तर गावलो. पाणी तर भरपूर हा, पाऊस येता वाटतं असा रे. हो थांबलो वाटतंय. माका तर हय दिसलेलो सर. पाणी बघ असला घाणण्या. ह्याच्यात काय घंटा दिसत
थांबलेलो.
गेलो रे तो.
तर मंडळीनो आता आम्ही घराकडे इलेलो असो. आता मासे धरून घराकडे येलो आणि तुमका आता कितके टोटल मासे गावले ते तुमका दाखयतय. ह्यावेळी जास्त गावाक नाही माका मासे, पण तुमका एक दाखवण्याचो आनंद भेटलो, एक बरा वाटला. धरूची एक आवड असता आणि मेन म्हणजे तुमका सांगतोय आवड असताना तेंकाच मासे गावतात, बाकी असे कोण इतर गेले तेंका गावाचे नाही आणि दिसले तर दिसतले असा विषय आहे. आणि मेन म्हणजे तर कोकणात जे आवड होई आणि कोकणात चढणीचे मासे धरूक ना बरेच जण मुंबई मुंबई वरसून सुद्धा आवड असणारे येतातच, पण खूप बरा वाटता कारण ह्यो क्षण एक वर्षान येता आणि हे माझ्या फक्त कोकणातच आहे आणि हे जपावं. आता हळूहळू मासे कमी जायत चालले. गेल्या वर्षी भरपूर भेटलेले, ह्या वर्षी थोडे कमी. आता पुढच्या वर्षी बघूया किती मिळतात काय माहीत नाही, पण तुमका आता जे मिळाले ते आता मी दाखवतोय. तर चला आता बघूया.
छोट्यापासून मोठ्या जाग्यात
हे बघा मंडईनू आता जे गावलेले आणि ह्यो मंडईनू हे दोन होत ना, एक मोठो आणि एक मधलो तो एक बारको. ह्यो
नाही नाही, ह्यो आणि ह्यो एकत्र गावले.
हा तीन तिवळा होता, तिवळा आणि जुवळे पण असतं, तर तीन एकत्र गावले म्हणजे दोन एकत्र गावले, एक वाचलो. तर बघू शकताय तुम्ही हे असे गावलेले मासे कसं उडी मारतात तो बघा. हे बघा, हे बघा, हे बघा, बघू शकता हे आजचे मासे गावलेले आहेत चढणीचे. पुन्हा एकदा खवळे आणि पुन्हा एकदा व्हिडिओ तुमच्यासाठी खास करून बघू शकताय. हे बघा
आणि ह्या पावटे सगळे ताजे.
आणि ह्या पावटी मेन म्हणजे तर कसो पूर्णच्या पूर्ण सगळेच्या सगळे जिवंत, ता एक बरा वाटला. आता बघा हे आता सोडतो आम्ही विहिरीत, बघू शकताय तुम्ही इतके आहेत ते.
तर बघू शकताय कसं मासा होतो.
हे ताच जाते. थांब थांब थांब, हे फोटो.
तर बंटी सोडता हा असा विहिरीत हे मासे. तर बघू शकता बंटी आता सोडता मासे, विहिरीत मासे सोडता. पहिलो ह्यो चपळ खवळो, दाखय रे दाखय, चप्पल खवळो सोडता.
ह्यो का असो गेला की उडी मारता.
सोड, चल जा खवळ्या.
तो
यंदा भरपूर सोडलेले आहेत मासे. तर बघा गेलो, आता दुसरं सोडता.
हे जरा
हे बघा, चल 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 चल, सोड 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 बेटा, चल गेलो. हे आता तिसरो आणि योग डेमको, डेमको योग उडी मारून गेलो, धरलो तो.
ते बघ कडे गावले, कडे ग ते बघ. तो दिसत नाही
असं नाही असं नाही, हे आता डेमको, हे काय सोड,
डेमको गावनाच मुश्किल. रेअर मुवमेंट, रेअर राहतो. गावलो.
बघू शकता डेमको होतो. हे असं डेमको, डेमको मासो एका डेमको म्हणतात आणि मोठं झाल्यावर एका मरल म्हणतात, असो विषय असता. ह्यो डेमको, आता या डेमक्याक सोडतं, बघू शकता ह्यो बुळबुळीत हा.
बुळबुळीत.
तर मंडळीने पाऊस होतो त्यामुळे कंटिन्यू ह्यो ब्लॉग करू शकाक नाही मी, त्यामुळे मी मासे पकडू होते, मध्ये बंटी पकडू होता, असं झाला. ह्या पावटी मासे धरू खूप जण इल्ले, बरेच जण इल्लेले मासे धरू, पण कसा आला पाऊस लागत राहिलो, 10-10 मिनिटांनी पाऊस लागत राहिला, त्यामुळे थांबायचं लागा एका जागेवर, कारण मासे चपळ झाले आणि चढणीचे मासे कसे आता यंदा लेट पाऊस पडलो त्यामुळे मासे पण चपळ झाले, असं प्रॉब्लेम झालेलो. पण असं नाही काय ना काहीतरी आम्ही हा रिकामी आता कधी येऊक नाही मासे धरूक गेलो तेव्हा. पण फायनली मंडळी ह्या पावटी पण गेलो तर 4-5 नाही खवळे तरी गावलेले असत, बरं वाटला. आणि तुमका एक दाखव पुन्हा एकदा भेटला त्याचा आनंद माका भेटलो. तर ह्यो जर मंडळी तुमका व्हिडिओ आवडलो असेल तर KonkanchaManish यूट्यूब चॅनलला माझ्या सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त मित्रांबरोबर शेअर करा. भेटूया अशाच कोकणातल्या नवनवीन व्हिडिओमध्ये.